नियमांचे पालन करून नवीन वर्ष साजरा करण्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे आवाहन. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे सर्वतोपरी योग्य ती खबरदारी घेतली जात आहे. तरी नागरिकांनी नवीन वर्षाचे स्वागत करत असताना मद्यप्राशन करून वाहने चालवू नये, त्याचबरोबर हुल्लडबाजपणा करू नये. पोलीस प्रशासनातर्फे हुल्लडबाजांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येणार असून अशा हुल्लडबाजांवर पोलीस प्रशासनाची करडी नजर असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी चांगले उपक्रम राबवून नवीन वर्षाचे स्वागत करावे. त्याचबरोबर नियमांचे उल्लंघन करून कुणीही नवीन वर्षाचे स्वागत करू नये. कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेऊनच नवीन वर्षाचे स्वागत करावे, असे आवाहन करीत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी नागरिकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे पोलिसांतर्फे सर्व नागरिकांसाठी मी नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे एक आवाहन देखील करत आहे की 31 डिसेंबरला रात्री कोणीही दारू पिऊन गाडी चालवू नये, कोणी भरधाव वेगाने गाडी चालवू नये किंवा कोणीही आपला स्वतःचा किंवा इतरांचा जीव धोक्यात घालून गाडी चालवू नये, अशी सगळ्यांना एक आवाहन करण्यात येत आहे. पोलीस बंदोबस्त देखील आपण मोठ्या प्रमाणात लावत आहोत, तरी सर्वांनी आपली काळजी घेणं येथे आवश्यक आहे. धन्यवाद.